मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूयात आजच्या विशेष घडामोडी. विद्यानिकेतन शाळेचा पहिला दिवस स्कूल हॅपिनेस डे नावाने विविध कार्यक्रम व उपक्रमाने हा दिवस अत्यंत आनंदाने साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे पूर्ण शाळेला सजवण्यात आले होते. पहिल्याच दिवशी शाळेत येणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांचे शिक्षकांच्या उपस्थितीत भव्य अशा शाळेच्या बँड पथकाद्वारे जंगी स्वागत करण्यात आले. विद्यानिकेतन शाळा ही परिपूर्ण डिजिटल असून मोठ्या शहराप्रमाणेच फाउंडेशनचे ASI वर्ग, रोबोटिक्स, आधुनिक विज्ञान, space lab, school cinema, computer lab, science व मॅथ्स लॅब आधुनिक तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर करून Digras सारख्या मोठ्या गावात शाळेने उपलब्ध करून दिले आहे. तसेच इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेच्या सर्वोत्कृष्ट निकालामुळे राज्यस्तरावर शाळा प्रसिद्धीस आली आहे. काळानुसार शिक्षणशास्त्र विकसित होत गेले. अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके, अध्ययन पद्धती यामध्ये बदल होत गेले. मुलांच्या भावनिक, मानसिक, बौद्धिक विकासाच्या अनुषंगाने तसेच त्यासाठी पोषक बाबींचा तंत्रज्ञान विचार आणि विस्तार होत गेला. शिक्षण चालणारे प्रयोग, संशोधन आणि बदलत्या काळाचे भान ठेवून नवीन कल्पना प्रत्यक्षात येत आहे. आता शाळांमधून विद्यार्थी केंद्रबिंदू मानून त्यांचे शिकणे आनंददायी व्हावं यासाठी कृतिशील शिक्षणावर भर दिला जात आहे. कारण शाळा म्हणजे शिक्षण, मित्र, शिक्षक आणि आनंद. म्हणूनच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेची भूमिका निर्णायक असते व ते संस्कारक्षम व आनंदी व्हावे असे मत विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग यांनी शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभात व्यक्त केले. तर चला पाहूयात या शाळेतील काही क्षण.
Yes, now the boys. Boys, you can join them. Start your walk.
दुसरी एक महत्वाची बातमी म्हणजे पाहुयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी सविस्तर माहिती. महाराष्ट्र शासनाने 1 जुलैपासून माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ केला असून या योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. यामुळे संपूर्ण Digras तालुक्यातील महिला भगिनी ह्या तहसील कार्यालयावर कागदपत्रे बनवण्यासाठी तोबा गर्दी करीत आहेत. महिलांनी घाई न करता आणखीन बरेच दिवस शिल्लक असल्यामुळे आपली गैरसोय होऊ नये यासाठी Digras तहसीलदार यांच्या आदेशान्वये आपल्या जवळच्या गावात किंवा आपल्या स्वतःच्या गावातच कागदपत्रे जमवण्यासाठी टीम तयार करण्यात येणार आहे. यानंतर आता आपणास कुठलीही कागदपत्रे काढण्यासाठी Digrasच्या तहसील कार्यालयाला येण्याची गरज नाही. आपण राहत्या गावीच किंवा जवळच्या गावातच आपली कागदपत्रांची पूर्तता करू शकता. तर चला माहिती जाणून घेऊया Digrasचे तहसीलदार डॉक्टर अर्जुन पावरा आणि नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांच्या माध्यमातून.
Digras तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांना कळविण्यात येते की आत्ताच माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली असून या योजनेकरता Digras तालुक्यातील ग्रामीण भागातून वेगवेगळ्या गावातून महिला व पुरुष यांची फार मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. गर्दीच नाही तर त्यांना दिवसभर थांबण्याचं कामसुद्धा ताटकळत थांबण्याचं कामसुद्धा पडत आहे. आणि त्याकरता आज माननीय उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल साहेब यांनी गटविकास अधिकारी आणि CDPO यांच्या उपस्थितीमध्ये या योजनेबाबत मार्गदर्शन आणि सूचना दिल्या, जेणेकरून या लोकांना होणाऱ्या गर्दीपासून गैरसोय टाळण्याकरता गावातच अंगणवाडीमार्फत तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक या सर्वांच्या मार्फत CS मार्फत सूचना देऊन CSC मार्फत नागरी सेवा सुविधा केंद्र व ग्रामपंचायत मार्फत गावातच त्या लोकांना सुविधा दिल्या जाईल. याकरता कोणीही गावातून या योजनेच्या कामाकरता शहरामध्ये येऊ नये आणि आपण आपला गैरसोय होऊ नये याकरता सर्वांनी आपण गावातच लाभ घ्यावा अशी सूचना माननीय उपविभागीय अधिकारी यांनी दिल्या. याकरता मी आज सर्व नागरिकांना याद्वारे सूचना देतो की आपण गावातच थांबावे ही विनंती.
हां, तर मागच्या 2 दिवसापासून काल आणि आज बऱ्यापैकी आपल्या तहसील कार्यालयाला खूप महिलांनी गर्दी केलेली आहे.
तर आपल्याकडून जे दिले जाणारे दाखले आहेत त्याच्यात आपण देतो उत्पन्नाचा दाखला आणि अधिवास किंवा अधिवास डोमासाईल सर्टिफिकेट असे आपण दोन कागदपत्र आपल्या विभागाशी संबंधित आहेत. लोकांना होणाऱ्या अडचणी बघून आणि होणारी गर्दी टाळण्यासाठी आपण ह्या दोन दाखले त्यांच्या त्यांच्या स्तरावरच आपण उपलब्ध करून देण्याचा नियोजन करतो आहोत. तर आपल्याकडे जेवढे CSC केंद्र आहेत त्यांची संख्या बघून आपल्या तालुक्यामध्ये टोटल गावं आहेत 82, तर प्रत्येक गावाचं एक तारीख आपण नियोजित करू, कुठल्या तारखेला कुठल्या गावामध्ये त्याचा कॅम्प लागणार आहे. म्हणजे आपलं जे पंचायतचं जे कार्यालय आहे, ग्रामसेवक कार्यालय आहे, त्या ठिकाणी आपण तो कॅम्प आयोजित करून जे कोणी महिला आहेत त्यांना तिथल्या तिथंच हे दोन सर्टिफिकेट उपलब्ध करून देणार आहोत. आणि बाकी राहिला ऑनलाईन सुविधा ह्या फॉर्म भरण्यासाठी, तरी अद्याप अजून ऑनलाईन अजून चालू झालेलं नाही. तर त्या संबंधात संबंधित गटविकास अधिकारी आणि ह्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर जिथं ग्रामसेविका वगैरे आहेत त्यांच्या थ्रूच हे फॉर्म वगैरे ऑनलाईन भरून घेणार आहोत आपण. तर अजून ते ऑनलाईन अजून चालू झालेलं नाही, त्यामुळे त्याची प्रक्रिया अजून बाकी आहे. तोपर्यंत प्रश्न आहे कागदपत्र, हे दोन कागदपत्र गोळा करण्यासाठी, तर ते संबंधित गावामध्ये आपण तसं तिथंच उपलब्ध करून देण्याची सुविधा उपलब्ध करून देत आहोत.
तिसरी महत्त्वपूर्ण बातमी म्हणजे विद्युत वितरण कंपनीच्या माध्यमातून होत असलेल्या गैरसोयीबाबत. मित्रांनो, सत्तेत असलेल्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या माध्यमातून आज MECBच्या मुख्य कार्यालयाला घेराव घालून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी विद्युत वितरण कंपनीला निवेदन देऊन वारंवार खंडित होणाऱ्या लाईनला व्यवस्थित करून नागरिकांना सुरळीत अखंडित सेवा देण्यात यावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते राहुल शिंदे यांच्या नेतृत्वात आज शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी विद्युत वितरण कंपनीला घेराव घालून आपले गाऱ्हाणे मांडले. तर चला अधिक माहिती जाणून घेऊयात या निवेदनाच्या माध्यमातून.
आम्ही इथं बोलवणार आहे आणि त्यांच्यासमोर जे होईल ते आम्हाला स्पष्ट करायचं आहे. तुमचे लोक, ऑफिसर लोक तुमची अशी भाषा वापरते की मला इथं काम करायचं नाही.
आम्ही मीटिंगच लावून साहेब इथे.
मग काम करायचं नाही तर मग आमचं काय नुकसान करून आले ते?
करेक्ट.
फोन करून आले ना
परत
नाही, मला फोन काय नाही, मला कोण फोन नाही आला का?
तुमचे फोन म्हणजे सर कमाल आहे आता.
अहो साहेब, साहेब, मी तुम्हाला त्या दिवशी परवाच्या दिवशी फोन केला,
तुम्हाला नाही. तुम्ही आता साहेब नवीन आले, तुमचा नंबरही
तुम्ही
तुम्हाला हे माहित नाही
बरेच होते.
यांना वेगळ्या भाषेत बोलले म्हणे.
की तुमचे कर्मचारी किती आहे. तुम्ही म्हणता येईल, होईल चालू. असं नाही साहेब, आम्ही लोकप्रतिनिधी आहे. आमचे लोक, वाड्यात लोक आम्हाला बोलतात ना, म्हणून आम्ही तुम्हाला फोन करतो.
उलट आम्ही आता सत्तेत असल्यामुळे आम्हाला दुसरा भाषा बोलता नाही येत सर, नाही तर आजची परिस्थिती एवढी वाईट आहे.
तुम्ही मला फोन केला तर मी त्यांना लगेच तुमचा जसा फोन आला ना, मी कळवतो त्यांना तसं
नाही पण सर, ही परिस्थिती एवढी वाईट का सर? आता तुम्ही मे पासून तुम्ही चालू केलं मेंटेनन्स, मेंटेनन्स.
कुठं आतापर्यंत कधीच नाही साहेब, आतापर्यंत एवढं कधीच नाही झालं
तुमची भाषा मे पासून
मेंटेनन्स झाला आपलं,
ना.
मेंटेनन्सची होती सर.
ट्री कटिंग झालं आहे, सफाई वगैरे सगळं झालं आहे.
तुम्ही मे पासून, मग आता मला सांगा, हवा येत नाही तर तुम्ही बंद करता, हवा येत नाही तर बंद करता.
नाही, हवा येत नाही तर नाही.
सर, तुम्ही डाटा घ्या ना, तुम्ही डाटा घ्या.
कालचा रेकॉर्ड घ्या सर तुम्ही. मिनिमम 30 ते 35 लाईन गेली सर कालच्या.
गेल्या चालू करू. गेल्या अनेक दिवसापासून बऱ्याच लोकांच्या बऱ्याच एरियात MSEB बाबतच्या समस्या होत्या. त्या संदर्भात आज आम्ही सर्व जण इथे उपविभागीय अभियंता यांना निवेदन द्यायसाठी आणि त्यांना चर्चा करायसाठी आलो. Digras शहराची परिस्थिती MSEB वाल्यांनी या इतक्या दिवसात एवढी खराब करून ठेवली की सगळ्या लोकांचं म्हणणं असं आहे की याच्यापेक्षा ग्रामीणची परिस्थिती चांगली आहे. म्हणजे यांचं मेंटेनन्सच्या नावाखाली काय चालू आहे हे पण काही माहीत नाही. त्याच्यानंतर इतकी परिस्थिती वाईट करून टाकली आहे की हवा आली की लाईन बंद, हवा आली की लाईन बंद. कालचा तर रेकॉर्ड झाला, काल 30 ते 40 वेळा लाईन बंद झाली. त्यामुळे आम्ही सगळेजण निवेदन घेऊन इथे यांना भेटण्यासाठी आलो. वाणी साहेबांना निवेदन दिलं. त्याच्यानंतर एक कार्यकारी अभियंत्यांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि तसेच अधीक्षक अभियंत्यांना सुद्धा निवेदन देणार आहोत. आणि याच्यावर यांनी जर याच्यात जर काही सुधारणा नाही केली तर आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं एक मोठं आंदोलन उभारण्याच्या तयारीत आहोत.
दर्शकांनो, चौथ्या अतिशय महत्त्वपूर्ण बातमीमध्ये आपलं पाहूयात बँकेविषयी एक विशेष बातमी. सहसा आपणास माहीत आहे, बँक म्हटले की कर्ज आले, वाटप आले आणि ठेवी सुद्धा आल्या. परंतु कर्ज वाटप करत असताना व्याजदर हा निश्चित आणि ठरलेला भाग असतो. परंतु एक आगळी वेगळी बँक म्हणजे बिनव्याजी कर्ज वाटणारी राहत नावाने संपूर्ण भारतभर चालत असलेली ही बँक. यापुढे आता Digras तालुक्यातील गोरगरीब होतकरू किरकोळ व्यापाऱ्यांना बिनव्याजी कर्ज वाटपाचे वितरण होणार आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam forum Digrasच्या पुढाकाराने या बँकेची स्थापना झाली असून या बँकेच्या उद्घाटन प्रसंगी दिल्ली येथील ASI coach प्राध्यापक समीर सिद्दीकी आणि नागपूर येथील संविधानाचे गाढे अभ्यासक तथा हायकोर्टाचे ॲडव्होकेट फिरदोश मिर्झा हे उपस्थित होते.
जैसे 7वीं क्लास में एक सबक था कि छोटी छोटी लकड़ियाँ आसानी से टूट जाती हैं, पर लकड़ियाँ इकट्ठा करके तोड़ने की कोशिश की जाए तो नहीं टूटती हैं। ऐसे ही Digras समाज के लोगों ने आज एक बहुत शानदार पहल की है। वो जितना भी उनके छोटे रिसोर्सेस हैं उसको एक जगह जमा कर कर समाज और सोसाइटी पर एक एजुकेशन के ताल्लुक से बहुत बड़ा इम्पैक्ट क्रिएट करना चाहते हैं। खासकर ब्याज एक ऐसी चीज़ है जो गरीब को और गरीब और अमीर को और अमीर बनाता है। तो अपने मेंबरान को जोड़ने के बाद ये बिना ब्याज के लोन से लोगों के बच्चों को एजुकेशन का ख्वाब पूरा करने में मदद करना चाहते हैं। इस बैंक के उद्घाटन में आज आकर बहुत अच्छा लगा और मैं दिल से दुआएं करता हूं और सबको जो है बहुत मुबारकबाद देता हूं कि भले हमारा Digras देखने में छोटा हो, लेकिन यहाँ जो काम अब शुरू हुआ है वो बहुत बड़ा है, इसलिए मैं बहुत खुश हूँ।
डॉक्टर अबुल कलाम फोरम ने जो ये राहत बैंक का काम शुरू किया है, ये एक बहुत अच्छा काम है. जो लोग समाज के सबसे निचले स्तर पे है आर्थिक रूप से, उनको ऊपर लाने के लिए ये एक पहल जो की है, ये आसपास के मुझे लगता है हर तालुका वालों ने इससे सबक लेना चाहिए और शुरू करना चाहिए. मेरी इस पूरी टीम को बहुत बहुत शुभेच्छाएं.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.